महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार पृथ्वीराज चव्हाण यांची मलकापुरात जाहीर प्रचार सभा संपन्न. चांदा ते बांदा पृथ्वीराज बाबांना कोणी चुकीचे बोलत नाही, एवढी पुण्याई व कर्तृत्व त्यांच्याकडे आहे. त्यांनी केंद्रीय मंत्री व मुख्यमंत्री असताना स्वतःचे घर भरण्यासाठी काही केले नाही. दुसऱ्या बाजूला पैशाचा पाऊस पाडणारे नेतृत्व आहे. मला कराड दक्षिणच्या मातीचा कल स्पष्ट दिसत आहे. कराडच्या भूमीला मोठे करणे, तुमची सेवा करणे हे पृथ्वीराज बाबांचे उद्दिष्ट आहे. त्यांच्या एकनिष्ठतेचे फळ आपण त्यांना द्यायचे आहे. त्यांचा दरारा काय आहे हे आम्ही जवळून पाहिले आहे. हे नेतृत्व आपल्याला जपायला हवे. त्यांच्याबद्दल एकच सांगता येईल, पृथ्वीराज चव्हाण नाम ही काफी है, असे प्रतिपादन माजी मंत्री आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी केले. मलकापूर येथे राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट उदयसिंह पाटील उंडाळकर, मनोहर शिंदे, अजित पाटील चिखलीकर, जयवंतराव उर्फ बंडानाना जगताप, नितीन काशीद, प्राचार्य धनाजी काटकर, युवा नेते इंद्रजित चव्हाण, नीलम येडगे, शंकरराव खबाले, नामदेव पाटील, ॲडव्होकेट नरेंद्र नांगरे पाटील, शिवाजीराव थोरात, विद्याताई थोरवडे, गीतांजली थोरात यांची प्रमुख उपस्थिती होती. लोकहित न्यूजसाठी सरफराज मुल्ला, कराड.
कधीतरीच असं नेतृत्व हुशार आपल्याला मिळतं जे महाराष्ट्राला पुढे घेऊन जाऊ शकतं. आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की येणाऱ्या भविष्यकाळात 20 तारखेला दुसरा कुठलाही निर्णय घेऊ नका. पुढच्या बाजूने अनेक आमिष येतील, खिडकीतनं येतील, दारातनं येतील, ते एक दिवसच पुरणार आहे, ते एक दिवसच पुरणार आहे. राहिलेले 5 वर्ष तुमची किंमत केली जाईल, ती किंमत होता कामा नये. एका बाजूला जे 5 वर्ष काम करणारं पृथ्वीराज चव्हाण साहेबांसारखं नेतृत्व, एका बाजूला एक रात्रीसाठी तुम्हाला या ठिकाणी घेणारं नेतृत्व, तुम्ही निर्णय घ्यायचा आहे कुणाच्या नेतृत्वाच्या पाठीशी आपल्याला या ठिकाणी राहायचं. 5 वर्ष आपला फायदा करून देणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी राहायचं का एक रात्र घालवणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी राहायचं, हा निर्णय येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला घ्यावा लागेल. आणि म्हणून येणाऱ्या 20 तारखेला दुसरा कुठलाही विचार करू नका. बाबांचं चिन्ह कुठलं आहे जोरात सांगा. त्यामुळे हात या चिन्हासमोरचं बटन दाबा, बाबांना पुन्हा एकदा स्वाभिमानानं या महाराष्ट्रामध्ये पाठवा एवढी विनंती करतो.
मित्रांनो, काँग्रेस पक्षानं आपल्याला 5 गॅरंटी दिलेली आहेत. स्वतः राहुल गांधींनी मुंबईमध्ये त्या गॅरंटी प्रकाशित केल्या. महिलांना दरमहा 3000 रुपये, महिलांना मोफत ST प्रवास, शेतकऱ्याचं 3 लाखापर्यंत कर्ज माफ, आरोग्याकरता आरोग्य विमा मोफत सरकारतर्फे 25 लाखापर्यंत, कितीही गंभीर आजार असला तरी तुम्हाला खिशातून एक पैसा द्यावा लागणार नाही. आणि युवकांच्या करता रोजगार भेटे तोपर्यंत, नोकरी मिळे तोपर्यंत किंवा वर्षभर 4000 रुपये भत्ता. नोकरी मिळत नाही, नवीन कारखाने येत नाहीत, सगळे कारखाने गुजरातमध्ये चाललेत आणि सरकार आम्ही श्वेतपत्रिका काढतो म्हणते पण आम्हाला माहिती देत नाही. आम्ही इतके करार केले, तितके करार केले, पण एकही कारखाना महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला दिसत नाही. मोठे कारखाना गुजरातला पळवले जात आहेत. मग वेदांत फॉक्सकॉनचा कारखाना असेल, टाटा एअरबसचा असेल, सॅफ्रॉनचा कारखाना असेल, सगळे बाहेर गेले आहेत. काय येत नाही? भ्रष्टाचाराचं इतकं वातावरण आहे, ते कारखाने नवीन येत नाहीत, नवीन रोजगार निर्माण होत नाही, युवक आपले बेकार फिरतायत. या सगळ्या परिस्थितीला आपल्याला बदलावं लागेल.
पुण्या मुंबईसारख्या किंवा कोल्हापूरसारख्या जर का MIDC आपल्याला उभ्या करायच्या असतील तर जमिनीची आवश्यकता आहे. आणि आज कराड तालुका जर का बागायती क्षेत्र असल्यामुळं तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ते क्षेत्र उपलब्ध होणं हे शक्य होत नाही. म्हणून तर आपण इतके दिवस MIDC मंजूर करण्यामध्ये आपल्याला यश आलं नाही. त्याचं कारण हे आहे, काकांनी अनेक प्रयत्न केले, ते बाबांनी मध्ये प्रयत्न केले, पण जो प्रश्न निर्माण आहे तो MIDC उभी करण्यासाठी शहरालगत असणारी जमीन, म्हणून त्याच्यावरती 6 महिन्यापूर्वी बाबांनी एक प्रस्ताव या ठिकाणी चालू केला आहे की या ठिकाणी IT hub आणायचा. त्याच्यावरती अनेक जण टीका करतायत की आत्ताच का सुचलं, कारण IT क्षेत्र कोरोनानंतर फार मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप झालं. कोरोनापूर्वी हे फक्त मोठ्या शहरामध्ये डेव्हलप होत होतं, ती माणसं म्हणजे दुय्यम शहरामध्ये यायला तयार होत नव्हती, पण आता ती लोकं त्या ठिकाणी सॅच्युरेशन वाढल्यानंतर त्या IT company आता या दुय्यम दर्जाच्या शहराकडे आता वळू लागल्या आहेत. त्यातून आपल्याला आता काही संधी मिळते का, यातून आपण आता काम करतो. मित्रो, नजीकच्या काळामध्ये हे प्रश्नही सुटणार आहेत, पण ज्या पद्धतीनं आज काँग्रेसच्या माध्यमातून जे विकास काम चाललं आहे किंवा बाबा ज्या पद्धतीने विकास काम करतायत त्याला आपल्याला आता साथ करणं ही काळाची गरज आहे.